सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहात ना? आज वार आहे मंगळवार. तर मंगळवारची स्पेशल भाजी आज मी काय करणार आहे, तर माझ्या नवऱ्याला आवडते लाल माठाची भाजी. तर 2-3 दिवस हे मागे लागलेले, लाल माठाची भाजी कर, लाल माठाची भाजी कर. तर आज मी बनवणार आहे लाल माठाची भाजी आमच्या मालवणी पद्धतीमध्ये. तर प्लीज माझा व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विनंती लाईफ चॅनल. तर आपल्याला लाल माठाच्या भाजीसाठी काय काय लागणार आहे, तर साधी आणि सोपी पद्धत. मी जी तुम्हाला कोणतीही रेसिपी दाखवली ती खूपच साधी आणि सोपी असते, जास्त टफ नसते. तर आपल्याला लाल माठाची भाजी मी साफ करून धुवून वगैरे सुकवून ठेवली होती, ही बघा. आणि त्यानंतर विळीच्या सहाय्याने मी अशी ही बारीक बारीक अशी चिरून घेतली, बघू शकता, अशी चिरून घेतली. आपल्याला अख्खी नाही घालायची आहे ही. तर भाजी चिरून घेतली. त्यानंतर 3 ते 4 बारीक कांदे असे कापून घेतले, 5-6 मिरच्या घेतल्यात अशा उभ्या चिरून, बघू शकता तुम्ही. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि फोडणीला आपल्याला द्यायचे आहेत 5-6 पाकळ्या लसणाच्या, त्या मी अशा झिजरून घेतल्यात, बघू शकता, अशा झिजरून घेतल्यात सालं न काढता, कारण की अतिशय चवीला खूप भारी लागतात. तुम्ही असंच झिजरून फोडणीला दिलात तरी देखील चालेल. आणि आपल्याला तेल गरम करून त्यानंतर आपल्याला मिरची लसूण घालायचं आहे. तर चला आता जास्त वेळ बोलण्यात न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. जास्त मोठा व्हिडिओ नाही, खूपच छोटासा आणि शॉर्ट असा व्हिडिओ मी बनवला आहे. प्लीज माझा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि विनंती लाईफ चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना. तर आता तुम्ही बघू शकता इथे मी गॅसवर कढई ही धुवून घेतलेली आहे स्वच्छ करून. तर आता गॅस चालू करूया. चला आता मी गॅस स्टार्ट करते, कारण की आपल्याला कढई तापत ठेवायची आहे. आधी मी गॅस फास्ट ठेवणार आहे ही कढई तापण्यासाठी. बघू शकता मी आता गॅस चालू केलेले आहे, ऑन केलेले आहे. तर आता कढई तापू दे. त्यानंतर आपल्याला कढई तापल्यानंतर आपल्याला त्यात घालायचे आहे तेल. थोडा लांब ठेवते गॅसपासून, कारण की त्याला मोबाईल लावलाय म्हणून. 5 मिनटं तापेपर्यंत मी व्हिडिओ पॉज करते मध्येच. तर आपली कढई आता छानपैकी तापलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तर तुम्हाला दाखवते मी, ही बघा कढईमध्ये मी तेल घातलंय. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया लसूण आणि हिरवी मिरची.
बघू शकता लसूण, आता लसूण घालून घेऊया. आणि गॅस मी थोडासा बारीक करते, जास्त फास्ट आहे हा पहिला म्हणून थोडा बारीक करून घेऊया. चला, लसूण तडतडतंय आपलं छानपैकी, तोपर्यंत आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. मी मिरच्या थोड्या जास्त घातल्या कारण की माझ्या मिस्टरांना मिरच्या भरपूर आवडतात, त्यामुळे मला मिरच्यांचं प्रमाण थोडंसं, अशी जी ओली भाजी आपण करतो पालेभाजी, त्यामध्ये मिरच्यांमुळे टेस्ट थोडी वेगळी येते, त्यामुळे हिरव्या मिरच्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर आपण आता जरा परतून घेऊया. माझा मोबाईल जास्त हलतोय कारण की मी हातात घेऊन उभी आहे. चला, मिरच्या आता छानपैकी फ्राय झाल्या आहेत, लसूण सुद्धा छानपैकी तळला गेलाय. आता आपण याच्यामध्ये जो बारीक कांदा इथे चिरून ठेवलाय तो यात घालून घेऊया. चला, कांदा घालूया. आता कांदा व्यवस्थित परतून घेऊया. मिरच्या मस्तपैकी कुरकुरीत झाल्या, लसूण सुद्धा कुरकुरीत झालाय. आता कांदा लाल होईपर्यंत गॅस बारीक करून आपल्याला परतून घेत राहायचंय. चला, कांदा आपला थोडासा असा शॅलो फ्राय गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यात घालायचं आहे चवीनुसार थोडंसं मीठ. जास्त मिठाचं प्रमाण आपल्याला नाही घालायचं आहे कारण की ही भाजी आळते, परतल्यानंतर आळते, त्यामुळे भाजी घालण्याच्या अगोदर आपल्याला कांद्यामध्ये संपूर्ण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. तर चला मीठ घालूया. इथे तुम्ही बघू शकता चवीनुसार अर्धा चमचा, जास्त मीठ घेतलेलं नाहीये मी, अर्धा चमचा आपण यात मीठ घालून घेऊया. त्यामुळे भाजीला व्यवस्थित असं मीठ लागतं, कारण की वरून घालायचं नाही मीठ कधीच, ती भाजीचा अंदाज कळत नाही मग.
आता हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण यात घालूया लाल माठाची भाजी. तर चला गॅस बारीक ठेवा, फास्ट करू नका. आता भाजी घालून घेऊया लाल माठाची. अशी थोडी थोडी करून भाजी घालून घ्या आणि हळूहळू परता, कारण की एकदम घातली तर कढईच्या बाहेर पडेल सगळी. म्हणून मी अशी थोडी थोडी घेऊन परतते, जेणेकरून मीठ सुद्धा संपूर्ण भाजीला व्यवस्थितरित्या लागतं. आणि ही भाजी शिजायला जास्त वेळ देखील लागत नाही, कारण की आपल्याला ही झाकण मारून मग वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. खूपच साधी आणि सिंपल रेसिपी आहे, कोणी सहज करू शकतो. आज म्हटलं कोणती रेसिपी करूया, तर मला सुचलं आज चला आज लाल माठाची भाजी. माझ्याकडे वेळ सुद्धा तेवढा होता व्हिडिओ बनवण्या इतका, तर म्हटलं चला आज बनवूया लाल माठाची भाजी. आणि लाल माठाची भाजी ही आपल्या रक्तवाढीसाठी खूप छान आहे. तर ही अशी हळूहळू परतून घेऊया. बघा, म्हणून मी आधी सुरुवातीलाच मीठ कमी घातलं, कारण की भाजी ही दिसताना फुलकी दिसते, पण नंतर ती जेव्हा कांदा, मिरची, लसूण, तेल यामध्ये जेव्हा ती मिक्स होते त्यानंतर ती पूर्ण आळते शिजवताना. म्हणून आपण मिठाचं प्रमाण जे आहे ना ते कमीच घालायचं. कमी झालं मीठ तर चालेल, पण जास्त होता कामा नये. छान असा लाल असा कलर रेडिश दिसत आहे. ज्यांना डॉक्टर लोक बोलतात की रक्ताची कमी आहे त्यांनी प्लीज लाल माठाच्या भाजीचं सेवन जास्त प्रमाणात करा, पालेभाज्या भरपूर खा, पाणी भरपूर प्या. ही आहे आमच्या मालवणी पद्धतीची गावची पद्धत. तर ही आमच्याकडे अशी भाजी करतात. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात नक्की तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि सर्वात शेवटी आपल्याला ओलं खोबरं जे मी किसून इथे ठेवलंय बघू शकता, ते 5 मिनिटांनंतर आपल्याला ओलं खोबरं यात घालायचं आहे. तोपर्यंत आता याला झाकण मारून ठेवूया. 5-7 मिनिटं आपण झाकण मारूया, गॅस बारीक ठेवूया. 5 मिनिटं 7 मिनिटं झालेली आहे. आपण आता थोडीही परतून बघूया.
पुन्हा 2 मिनिटं जरा झाकण मारूया आणि त्यानंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे ओलं खोबरं. तोपर्यंत घेऊया थोडीशी विश्रांती. चला, आता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे, झाकण काढून घेऊया. बघू शकता, आता आपण याच्यात घालूया ओलं खोबरं. आणि गॅस एकदम बारीक करा. तर हे बारीक चिरलेलं ओलं खोबरं यात घालून घेऊया. झाली आपली भाजी तयार 5 ते 7 मिनिटात, साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. जवळून दाखवते व्यवस्थित. खूप छान असा लालसर कलर आलेला आहे लाल माठाच्या भाजीला. अशा पद्धतीने आपली भाजी आता खूप छानपैकी तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. विनंती लाईफ चॅनल पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.